उत्तम दिवाळी चला येडाईला, जत्रा भरती गज घाट. उत्तम दिवाळी चला येडाईला, जत्रा भरती गज घाट. पार्वत शंकर आले भेटीला, देवा तिथे. अरे ब्रह्मा विष्णू महेश आले शाहिरा सराटीच्या कामगारा. त्यांचा सत्य पाताळाचं काम करणारी ही तिघ जण बघा. ब्रह्मा विष्णू महेश आले सराटीच्या कामगारा. अरे राम लक्ष्मण गिरीचा यंकुबा बीर मारवती वाली. मला कुणीच हात जोडलेला दिसाना, आमच्या दोस्ताच्या आजीला हात जोडले ते. करा नवस तुम्ही, करीत राहू ग. सोनारीच्या भैरवनाथ हातात त्रिशूळ डमरू. अरे जेजुरीचा खंडेराया संग मासा महालाय सुंदर. ज्या टायमाला खंडोबानं खोड केली, त्या टायमाला खंडोबानं दोन बायकाची परता पाडली, म्हणून आपली करायला जाते ते. त्यानं दोन जागा जेजुरीला कशा ठेवल्यात आहे, पण आपल्याला काय दोन घर बांधणं होईना म्हणून ते एकाच घरात राहतात आहे. मग पण त्या संध्याकाळी काय करतात त्या मालकाला? दोन दोन बायका कशाला केल्या घरात भांडण? 5-6 महिना आडवलं घेतात, कशाला आणले असं जवळ? मग ते आता 250 250 500 होते, जाऊ दे नवऱ्याला तेवढं तरी खर्चायला. दोन दोन बायका कशाला केल्या घरात भांडण? अरे केला दोघी नाही तर हाणला परीचा दांड्या.
राजा भाऊ, हिथं नाही बरं का, कर्नाटकात झालंय नाही तर हिथं लगे दोन दोन बायकावाले रुपये आम्हाला द्यायची नाही तर. कारण तुम्ही म्हणता ना आमच्याकडे दोन बायका, आमच्या संघटचा दोन बायकावाला आहे. ही रास्तानी ओरडून ओरडून मेली, पण घरचे सगळं गेलेलं गाबा तिच्यापाशी आता गेलं की. पंचासराच्या दत्ता दिगंबर राकेश भावने सने सर. अरे लिंबागणेश गणेश गणपती पूर्ण विद्याचा सागर. पोळा झाला की गणपती बसतो. सगळ्या गणपतीत गणपती म्हणलं तर लिंबा गणेशचा गणेश गणपती, त्याच्यापेक्षा मोठा गणपती दुसरा नाही. दस केल्याच्या पाची नर शाहिरा पाची बंधू बरोबर. अरे मैदा पोकरी जोडून आला आला बसू. आपापली वाहनं असतात. आपण पिकअप मध्ये आलो, तुम्ही कशामध्ये आलात? रिक्षात. तीन चाकात, त्याला चौथं चाक बसवून घ्या. तीन चाकाचा कसं असतं नाही. बायसीचा भगवान महिचा कान्होबा हिवरा बादलीचा मसोबाचा भरता थाट. आपल्या रानाचं नाव का ते लय अवघड तिकडं. बायसीचा भगवान महिचा कान्होबा हिवरा बादलीचा मसोबाचा भरता थाट. लती कोट चमकती सारे दणाणून गेले की बाल्या. मनकेसराच्या साठी असरा आली क्वार्टर वन सटवाई. प्रत्येकाच्या विहिरीवर नदीला आसरा आहे, पण समध्या आसरामध्ये म्हणलं तर मानकेसराच्या साठी आसरा, मानकेसराच्या साठी आसरा आली क्वार्टर वन सटवाई. पूर्ण सागरा पार्वती आई आली माहोरची रेणुका.
चतुरसिंगाची माया भवानी आली रासाची यमाई. राजाभाऊ, बरोबर आहे. चतुरसिंगाची माया भवानी आली रासाची यमाई. अरे दोन तीन ठिकाणचे शाहीर भेटले या घ्याव्याची. मावशी, तुमच्या अंगात कोणचा देव आहे? अंगात येत आहे का? वारं येत आहे का? सांगा ना कोणतरी. येडूबाई दिसते तुमच्या अंगात. येडूबाई. पुन्हा येडूबाई कोणत्या कोणत्या माऊलीच्या अंगात आहे तेवढे इमानदारीने सांगा. आणि 12 महिन्यातून तुळजापूरला किती वेळा जाते तेवढी बी सांगा बरं का येडूबाई. तवर गपची बसा रे, आला देवा आपण. सांगा लवकर पटपटा. पाच सहा बाऱ्या जाते का येडूबाई वर्षातून पाच सहा बाऱ्या? ह्याच्यामुळे निसता. चल बाजा. हॅलो, हॅलो, थांब, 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 माझ्या अंगात वारा रे, थांब. आता बाजा. अरे नुसतं अंगात वारा काय करतात? बजाव. आणि बरकीला लागलं का म्हणते, माझा ते जुळासारखा मेळ नाही. नको, नको, मला तसली देऊ नको. पण माझ्यासारखा भामटा जर भेटला तर एवढी तुझं कोणतं कोणतं चपाती. अरे, लय चुकलास, लय चुकलास. वला झाडून वाळ्याला पेटवाय गेला, ते पेटायचं नाही काय सांगा. वल्याला काडी लावून बघ, पेटतंय का जराशी? असे अंगात आले ते काम आहे बाबा. कारण कुठली गोष्ट, बाईला बक्षीचा हाताचा फटका, ढोलकीचा दणका, तुणतुण्याला पडला पीळ म्हणल्याबरोबर अगोदर बुचडा मोका सोडून बसतात का काय गाव गाव, मला काय मेळ लागत नाही. चौदेशामध्ये तुझा टेंबा, तुळजापूर जगात तुकाई. येडूबाई जात नाही, उभ्या आयुष्यात सुद्धा जात. असेल गरज तर तुळजापूरच्या अंबाबाईला म्हणते, माझ्या डोंगराला येऊन भेटायची दे, नाही तर तुझी मला गरज नाही. म्हणून वर्षाकाठी चैती पुनवाला तुळजापूरच्या अंबाबाई तिच्या भेटीला येते. चौदेशामध्ये तुझा टेंबा, तुळजापूर जगात तुकाई, धाकटे म्हणून लाड करे तो वरसा भेट येडूबाईचा हाय ठाणा. डोंगरावर तिला नाद येडू जात्रा भरती ना. शेवटचा सवाल माझा ऐकून घ्या. गायलं तर गाणं नाही तर तेलाचा. आज 2001च्या पाठीमाग काय गावगाव लोक चलत होती, मान मानतो का ज्याची त्याला देत होती. हे 2024 आहे का 25 आहे? 25 आहे. माझ्या बी ध्यानात राहत नाही, ओरडू ओरडू. 2025 साल कसं अवघड, 14वा रत्न का नाही का 60 रुपयाला इतकी इतकी ती टाकलायची. गावातल्या पाटलाला उभ्या आयुष्यात पोळ्याला बैल पुढच्या तोंडाला गावात भेटायचा नाही जायला. आणि पहिलं कसं होतं, गरिबी आली तर लाजायचं नाही, श्रीमंती आली तर माजायचं नाही. पाटील तुमची उन्हाळा पावसाळा गरिबी असेल, आमच्या लक्ष्मी आईच्या पाटलाच्या औंधा गरिबी म्हणून तात्या म्हणले पिसेगावचे बी 1100 आणि तुम्ही बी 1100 या. आम्ही काय नकार दिला का? नाही. म्हणून त्यांच्या मनासारखं घेतलं. पहिल्या पोळ्याला पाटलापाशी बैल नसले तर चिखलाचा बैल कर, जू घाल आणि तुमच्या यशीतून बैल पुढे जाऊ द्या, मग आमची सगळ्याची येते ना. पण आता म्हणते 14 रत्न घेतलं पट्ट्या मीच आहे, कोणचा पाटील आणि कोणचा काय त्याला बस म्हणा तिकडे घरात. म्हणून पांघर पाडाने राहतो बगराटी, नाव त्याच्या पंचानन. अरे ज्या मर्दाचा वडील घराणा त्याची मानाची सेवा. राजाबाबू इकडे ध्यान दे. एखाद्याला गरीबाला बऱ्याच दिवसांना पोरग झालं आणि एखाद्याची असावा जत्रा चांगल्या माणसाची, कोशाला झोप मारली असेल, 2 दिवस नव्हता काय दम निघत, जत्रा राहिली का नाही आमची म्हणजे. आणि मोठ्याची माझ्या राणीसा फरसून झाल्या, राणीसा फरसून झाल्या, मग आपल्याला काय पटान लागतो का? आपली बी चांगलीच आहे ना फरसून झाली म्हणून. म्हणून सत्य बोलत असं नाही उमरी गावात, त्याला साकशा भगवान आत्मारामाजी महादेव भुजंगे तो नाटकाई साधू.
शाहिरानं साथ चढविला, पूर्ण चढून शाहिरीशी झाला, ठोंबरे पांडू गाता गाण्याला उंबरी गाव. राजेभाऊ, ह्या पिशेगावच्या पाहुण्याने मी आज तो दपाच माती केली असते. ह्यांनी मला एक बार सुद्धा कुकू लावलं नाही. पांडू तात्या फुकट का होईना पण हो पिशेगावला या, एक बार सुद्धा म्हणले नाही. पण मी उद्याच्या यांचा परडीचा कार्यक्रम आहे, नाही बोललं तरी माझी स्वतःची गाडी मी माग बळच लागून जाणार त्यांच्या. म्हणून काय नाव आमचे अंकुश बापूचे नाव काय सांगा?
नाही सरला.